अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करोत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे आपला गुरुपुष्यामृत योगा संदर्भात. तर गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय? तर गुरुपुष्यामृत नक्षत्राचा संयोग हा दिवस सोने, चांदी, नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी आणि शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी जर आपण सोने चांदी खरेदी केले तर कधी विकावे लागत नाही. धार्मिकदृष्ट्या या दिवशी गुरु आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योग गुरु आणि आध्यात्मिक शिक्षकांकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी देखील शुभ मानला जातो. हा काळ सकारात्मकता आणि यशाचा काळ मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावर गुरुसेवा, गुरुभक्ती करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तर यावर्षी 2025 मधील या वर्षातील हा पहिलाच योग आहे जो 24 जुलै 2025ला वार गुरुवारी आला आहे. त्या दिवशी यावर्षी दीपाअमावस्या पण आली आहे. असा योग खूप वर्षांनी येत असतो आणि गुरुपुष्यामृत योग हा वर्षातून 2-4 वेळेलाच येत असतो, म्हणून अशी सुवर्णसंधी सोडली नाही पाहिजे. तर अखंड लक्ष्मीसाठी तुम्ही सेवा करू शकता. तर ती सेवा कशी करायची मी या व्हिडिओत सांगणार आहे. ही सेवा आहे 12 वातीची सेवा. ही सेवा 24 दिवस चालत असते. गुरुवारी 24 जुलैला गुरुपुष्यामृत योग हा सायंकाळी 4 वाजून 43 मिनिटांनी ते उत्तर रात्री 6 वाजून 15 मिनिटांपर्यंत आहे. या काळात या सेवेला सुरुवात करायची असते. तर त्या अगोदरही सुरुवात करायची नसते आणि त्यानंतरही आपण ही सुरुवात करू शकत नाही. तर आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे 24 तारखेला गुरुवारीच, म्हणजे 4 वाजता, 4 वाजून 43 मिनिटाच्या नंतर. मी जी सेवा सांगणार आहे ती 4 वाजून 43 मिनिटांनंतर करायची आहे आणि गुरुवारच्या दिवशीच करायची आहे. मधात अडीअडचणी आल्या तर सेवेला पुढच्या गुरुवार. तर बघा काय करायचं आहे, अशा वाती भरपूर साऱ्या वाती करून ठेवायच्या आहे आणि शुद्ध तुपातच करा तुम्ही. या शक्यतोवर ही सेवा आहे ना शुद्ध तुपातच केली जात असते. अखंड लक्ष्मीचा वास राहतो. तर काय करायचं, पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी हा आपल्याला हे करायचं आहे, सुरुवात करायची आहे. तर पहिल्या दिवशी एक वात लावायची, पहिल्या दिवशी एक वात. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 25 तारखेला 2 वाती लावायची आहे. किती वाती लावायची आहे? 2. तिसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 3 वाती लावायची आहे. चौथ्या दिवशी म्हणजे रविवारी 5 वाती लावायची आहे, 4 वाती लावायची आहे, सॉरी हां. आणि अनुक्रमानुसार नंतर मग 5 वाती, 6 वाती यानुसार आपल्याला वाती लावायची आहे. तर तुमचा विषय असेल तर मग मधात मग मासिक धर्म आला तर मग तुम्ही ही सेवा पुढच्या योगावर करा, आता करू नका, कारण याच्यामध्ये काही सेवा पण घ्या लागतात, काही माळी पण घ्या लागतात. तर तुम्ही पुढच्या वेळेस जेव्हा गुरुपुष्यामृत योग येईल त्यावेळेस तुम्ही ही सेवा करा, नक्कीच करा. खूप प्रभावशाली सेवा आहे आणि मी दर गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा करत असते. माझा काही अडचण असले तर माझे मिस्टर करतात आणि माझ्या मिस्टरांना कुठं बाहेरगावी वगैरे जायचं असलं तर माझा मुलगासुद्धा ही सेवा करतो. तर तुम्ही ही सेवा करा, याचा प्रभाव खूप प्रभावशाली, खूप प्रभावशाली आहे. हे चांदीचं निरंजन आहे. तुमच्याकडे चांदीचं निरंजन नसेल तर तुम्ही पितळेच्या निरंजनमध्ये सुद्धा ही सेवा करू शकता. देवाच फक्त भाव पाहिजे, चांदीचंच निरंजन नाही पाहिजे. तर तुम्ही त्याच्यातही ती सेवा करू शकता. तुमच्याकडं ते पण नसेल तर तुम्ही एक पंती घ्या, जी मातीची पंती असते ती देवीला खूप प्रिय आहे बरं, महालक्ष्मीला मातीची पंती खूप प्रिय आहे, तर ती पण तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे चांदीचं निरंजन नसेल, जर तुमच्याकडे पितळेचं निरंजन नसेल तर मग तुम्ही एक मातीची पंती घ्या आणि त्यामध्ये ही सेवा करा. तुम्ही नक्कीच या सेवेचा प्रभाव तुम्ही पहा आणि तुमच्या लक्षात येईल की ही सेवा खूप प्रभावशाली आहे. तर 12व्या दिवशी 12 वाती लावायच्या. 12व्या दिवशी 12 वाती झाल्या की 13व्या दिवशीसुद्धा 12च वाती लावायच्या. इथे काय होतं माहिती आहे का, काही जणांचं 13व्या दिवशी मग 11 वाती लागल्या जातात की 12व्या दिवशी 12 संपल्या आणि 13व्या दिवशी आपण 11 वाती लावू. तर तशी चूक कधीही करायची नाही, त्याने आपली सेवा सफल होत नाही, त्या सेवेचा आपल्याला काहीच फळ मिळत नाही. त्यामुळं 13व्या दिवशीसुद्धा आपल्याला 12 वाती लावायच्या आहे आणि नंतर मग 14व्या दिवशी आपल्याला 11 वाती लावायच्या आहे, 15व्या दिवशी आपल्याला 10 वाती लावायच्या आहे, 16व्या दिवशी आपल्याला 9 वाती लावायच्या आहे. असा उतरता क्रम आणत आपल्याला शेवटच्या 24व्या दिवशी एक वात लावायची आहे. सेवा ही 24 दिवसाची आहे. तुम्ही जर 12व्या दिवशी 12 वाती लावल्या आणि 13व्या दिवशी जर तुम्ही एक वात कमी लावली, 11 वाती लावल्या तर सेवा ही 23 दिवसाचीच होते. त्यामुळं इथे ही चूक करायची नाही. तर ह्या वाती लावल्या झाल्याच्या नंतर याची जी रक्षा असते तर ती रक्षा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. रोजची वात जळाली, सेवा करायची, सेवा झाल्याच्या नंतर ती वात काढून घ्यायची आणि ती निर्माल्यात टाकून द्यायची. तिची रक्षा जी असते ती निर्माल्यात टाकून द्यायची, इकडे तिकडे फेकायची नाही. दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा. शक्यतोवर लगेच नाही करायचं, ताबडतोब दिवा वगैरे विझू द्यायचा, थोडासा टाईम होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर ही करून ठेवून ठेवून द्यायचं उद्या सकाळी करता. आणि शक्यतोवर काय करा, एक टाईम ठेवा. म्हणजे गुरुवारी तुम्ही फक्त हा गुरुपुष्यामृत योग 4:43 मिनिटांना आलेला आहे, त्या दिवशी तुम्ही 4 वाजताच्या नंतर 4 वाजून 43 मिनिटांनंतर सेवा करून घ्या. पण त्याच्यानंतर तुम्ही मग सकाळचा टाईम ठेवला शुक्रवारपासून, तर तुम्ही शेवटपर्यंत शुक्रवारपर्यंत तुम्ही शनिवारचाच टाईम ठेवा. तर सेवा काय करायची आहे? सेवा करायची आहे व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये एक माळ, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, श्री व्यंकटेश स्तोत्र घ्यायचं आहे एक पाठ. छोटा असा आहे, संस्कृतमध्ये घेतलं छोटा आहे, मराठीत घेतलं तर खूप मोठा आहे. आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची एक माळ. त्याच्यानंतर श्रीसुक्त म्हणायचं आहे, श्रीसुक्त एक वेळेस म्हणायचं आहे, फलश्रुती सहित म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे श्री गायत्री मंत्राची, श्री विष्णू गायत्री मंत्र घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर महालक्ष्मीचा मंत्र घ्यायचा आहे. आपल्याजवळ जी नित्यसेवेची पुस्तक असते, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात तुम्ही कुठेही तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक मिळून जाईल, तर त्याच्यामधून तुम्ही ते पुस्तक आणायचं आहे. त्याच्यामध्ये महालक्ष्मीचा मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, तर तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. त्याच्यानंतर एक माळ घ्यायची आहे कुबेर महाराजांची. तर अशा तुम्ही ह्या माळी घ्यायच्या आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ विष्णू, एक माळ माता लक्ष्मी आणि एक माळ श्री कुबेर महाराज. तर अशा तुम्हाला 4 माळी घ्यायच्या आहे. एक वेळेस श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. ही सेवा तुम्ही रोज करायची आहे. 24 दिवस न चुकता ही सेवा तुम्हाला करायची आहे आणि त्याचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. मला खूप प्रभावी अनुभव आलेला आहे या सेवेचा. मी दरवेळेस वर्षातून 1 ते 2 वेळेसच ही सेवा येते, पण मी ती सेवा सोडत नाही, कारण असा योग दरवर्षी फक्त कमी कमी टाईमलाच येतो, तर तो टाईम आपण सोडला नाही पाहिजे. तर नक्कीच यावर्षी ही सेवा करून पहा. यावर्षीचा हा पहिला योग आहे आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला काय अनुभव आले ते. तर अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. तर गुरुपुष्यामृत योगावर ही माता लक्ष्मीची अखंड कृपा करणारी सेवा आहे. आणि वर्षात तुम्ही एक वेळेसही केली, एका गुरुपुष्यामृतावरही केली, तर वर्षभर तुमच्यासोबत लक्ष्मीचा वास राहतो. तर नक्कीच तुम्ही करून पहा. अशा नवीन व्हिडिओला आपण घेऊन पुन्हा भेटूया. तर श्री स्वामी समर्थ.